कुटुंब भरलेलं कार्यकर्ते बंधू भगिनी, श्रीनिवास पाटलांचं भाषण मी परवा ऐकलं मेळाव्यात आणि त्यांनी जो उल्लेख केला तो मुद्दा मी जज करतो. त्यांनी सांगितलं, शरदा तू वेडा कुंभार, असे घडवले की सगळे सोडून गेले. इतका मजेशीर कार्यक्रम बोलले. आदरणीय साहेब, मावळ तालुक्यात काम करत असताना पंचवीस वर्षानंतर भाजपचा उमेदवार पाडला आम्ही आणि भाजपमधूनच आपल्याकडे आलेला सुनील शेळकेला निवडून आणलं नव्वद हजार मतांनी. आता नव्वद हजार मतांनी निवडून आल्यानंतर आम्ही त्यांना ताकद द्यावी म्हणून उत्तम प्रकारे मी साहेबांना सांगितलं की आता पंचवीस वर्ष काळजी नाही, या तरुण पोराला पण संधी द्या, ताकद द्या. ताकद आम्ही देत राहिलो, आमची ताकद घेत राहिला. आणि अजित दादा आणि बाकीची सर्व मंडळी जेव्हा शपथविधी झाला तेव्हा मी याला फोन केला सुनीलला की बाबा रे, आता काही इलेक्शन नाही, तू लगेच निर्णय घेऊ नको, लगेच जाऊ नको, आपण बसू, चर्चा करू. पंच्याऐंशी झाली, अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. मी एस काँग्रेसमध्ये बैलाच्या चिन्हावर जिल्हा परिषदेला निवडून आलो मोठ्या मतांनी आणि आमची मेजॉरिटी झाली पवार साहेबांची समाजवादी काँग्रेस. हे चांगलं काम करतो. रामकृष्ण मोरे खासदार होते. रामकृष्ण मोरेंनी सांगितलं की बाफना साहेब तुम्ही काँग्रेसमध्ये या, मी काँग्रेसचं तिकीट देतो. म्हणलं साहेबांना विचारावं. तर म्हणलं साहेबांना मी विचारतो, तुम्ही तुमची तयारी आहे का? म्हणलं साहेब परवानगी देत असेल तर माझी तयारी आहे. मग आम्ही पंचायत समितीच्या हॉलमध्ये सगळ्यांनी, मी वेगळे साहेब, आम्ही सर्वांनी मिटिंग केली. प्रमुख कार्यकर्ते सगळे बोलवले, सर्वांशी चर्चा केली आणि म्हणून काय करायचं या परिस्थितीत, आता दोन काँग्रेस जर राहिले तर भाजप निवडून येईल, आपल्याला भाजपला पाडायचंय, आपण सर्वजण काँग्रेसमध्ये जाऊ. साहेबांना सांगितलं, साहेबांची परवानगी घेतली. कार्यकर्ता कसा सांभाळावा हे साहेबांकडनं शिकावं. साहेबांनी रामकृष्णाला सांगितलं की मदनला काँग्रेसमध्ये त्याला तिकीट द्या, काँग्रेसमधनं तिकीट दिलं तर नाही तर त्याचं नुकसान करावं. रामकृष्ण मोरेंनी माझ्यासाठी तिकिटासाठी काय केलं, वसंतदादा पाटलांनी पार्लमेंटरी बोर्डात बॅरिस्टर गाडगेंना काय सुनावलं, हे सगळा किस्सा मी सांगत नाही या ठिकाणी. पण कार्यकर्ता सांभाळायचा.
त्यांनी रसिक धाडीवालला तिकीट दिलं शिरूरमधनं काँग्रेसने. आणि जेव्हा माझ्यापर्यंत वेळ आली मावळला मदन बाफना, तेव्हा कोणतरी तिथे नेते पवार साहेबांचे वसंतदादाचे विरोधक दिल्लीकडे बसलेले असतात ना, ते म्हणाले एका जिल्ह्यात दोन मारवाडी कसे, आपण शिरूरमधनं मारवाडी दिलाय, आता मावळमधनं मारवाडी कसा, दोन मारवाडी होतात. वसंतदादांनी त्यावेळेला सांगितलं वाक्य फार महत्वाचं आहे, असे कान उघडणी दिली, तुम्ही कार्यकर्त्याला तिकीट देता का जातीला तिकीट देता? तो कार्यकर्ता आहे म्हणून त्याला तिकीट दिलं पाहिजे, उत्तम काम करतो. असं करून ते तिकीट आणलं. त्या तिथं हे सगळं करत असताना साहेबांनी मग आमच्याकडे विश्वनाथ बेगडे आणि ती पुलोद आघाडी होती त्यावेळेला, आणि विश्वनाथ बेगडेंनी सभा साहेबांच्या नावाचे पोस्टर असे आमचे नेते शरद पवार भाजपवाले आणि मोठ्या मोठ्या त्यांनी जाहीर सभा लावली पवार साहेबांची जाहीर सभा या तारखेला त्या तारखेला, दोन तारखा दिल्या साहेबांनी मावळकरता. तरी मोठे साहेबांचा फोटो आणि मोठे कटआउट बिटआउट लागले सभा. साहेब जुन्नरला गेले, तिथून साहेब खेडला आले, तिथून साहेब साहेबांची चाकणची सभा केली आणि साहेबांची त्यानंतर मावळात सभा होती. साहेब मावळात नाही आले, साहेब हडपसरला गेले, हडपसरची सभा केली. मावळात तुम्हाला अडचण आहे, आता काय वेळ नाही म्हणून मावळात नाही आले. दोन वेळा नाही मदन बाफना कार्यकर्ता त्याच्या विरुद्ध सभा घ्यायची नाही अशी त्यांची भावना. कार्यकर्ता हा सांभाळायचं काम, असे कार्यकर्ते सांभाळले. आणि मी त्यावेळेला साहेब मी पैलवान नाही तरी पैलवान विश्वनाथ त्याला त्यावेळेला पाडला मी. आणि त्याच्यानंतर त्या निवडणुकीला पुन्हा तिकीट दिलं, तिथं मग पैलवान विश्वनाथ बेगडे आणि पैलवान चंद्रकांत जातकर दोन पैलवानांना पाडून मी आलो. म्हणजे मी किती मोठा पैलवान आहे. साहेबांचा आशीर्वाद हा म्हणजे फक्त सांगायचं कारण काय, साहेबांचा आशीर्वाद. साहेबांचा हात डोक्यावर असेल ना तर निवडून. एक मारवाडी माणूस मावळ तालुक्यात कसा निवडून येतो? माझी दादा आमच्या तालुक्यातल्या सगळ्या नेत्यांना सांगायचे मारवाडीला नेता होतो, मग मारवाडी कसं काय घेतो? लोकांना भडकायचं काम केलं. साहेबांना मी म्हणलं चौदा दोन हजार चार साली मला पुन्हा तिकीट देऊन मला आता तिकीट नको. नाही नाही, तुला तूच उभा राहा, तूच निवडून येऊ शकशील. नको साहेब मला तिकीट, माझे घरचे लोक पण त्रास करतात, घरचे लोक पण अडचण करतात, पैसे खर्च करावे लागतात. नाही नाही, तूच उभं राहील पाहिजे. त्यावेळेला पाचशे दीड हजार मतांनी फक्त पडलो मी. सगळ्यांनी ताकद लावून सुद्धा अजित पवारांनी माझ्या विरोधात काम केलं. मी त्याच्या तोंडावर सांगितलं अजित दादांनी, हे बरोबर नाही, असं कसं करता, माऊली दाभाडेला तुम्ही ताकद देता, तो तुमच्या बरोबर नाहीये. झालं. त्यावेळेस घडल्यानंतर मी दिल्लीला गेलो साहेबांकडे, साहेबांना भेटलो. साहेब, I am very sorry, तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला पण मी त्याला पात्र ठरू शकलो नाही, मी निवडून येऊ शकलो नाही, सॉरी. तर साहेबांनी मला तिथं सांगितलं, एकच वाक्य सांगितलं, बस बस म्हणले, मदन मला माहिती आहे काय झालं ते, तुझ्या तालुक्यात काय घडलं ते मला माहिती आहे, म्हणजे जातीयवाद झाला हे साहेबांना माहिती आहे. ठीक आहे, मी कधी जात मानली नाही, मी तर सगळ्यांच्या बरोबर राहिलो. जातीपेक्षा एक प्रेमाचं नातं असतं. आज आता सहज साहेब येणार आहे सहज लोणावळ्याला की कार्यकर्त्यांची एक बैठक मेळावा घ्यायचा. तर लोणावळ्याला साहेब कुठं कसं लोक येणार का तिथं? लोणावळ्याची मंडळी लवकर येत नाही, कार्यक्रमाला जात नाही. नाही म्हणले येईल तिथं. साहेब येणार आहे म्हटल्यानंतर तिथं खाली पण तेवढीच लोक आहेत, सडकेवर पण लोक आहेत, सगळीकडे लोक आहेत, सगळे गच्च भरले. साहेब तुम्ही ज्यांना ज्यांना जे जे दिलं ना, माझ्यासारखे सोडा, मला काही दिलं ते दिलं, मला तुम्ही मंत्री सुद्धा केलं, मी राहिलो तुमच्या बरोबरच आहे, पण ज्यांना ज्यांना दिलं. सुनील तटकरे त्यांच्या भावाभावाची भांडणं मिटवायला साहेब त्याच्या घरी गेले. सुनील तटकरे स्वतः आमदार, त्याची मुलगी आमदार, सुनील तटकरे स्वतः खासदार, त्याची मुलगी आमदार, त्याचा भाऊ आमदार, बाकीच्या कार्यकर्त्यांनी काय बोंबलायचं, काय करायचं? फक्त सतरंजाच टाकायच्या. मुलगा पण आमदार, हा पुतण्या आमदार, सगळी सगळी बेमोम, सगळी पदं कुठं सांगत होते एवढ्यात मला सांगायचा मुद्दा वेगळा आहे. तो सुनील तटकरे ज्याच्यासाठी जयंत पाटील, जयंत पाटील म्हणजे जयंत पाटील कुठले, शेकापचे, रायगडचे, त्यांचा त्यांचा उभा संघर्ष. त्यावेळेला साहेबांनी त्या जयंत पाटलाला सांगितलं काय, हा माझा तरुण पोरगा, याला आपण ताकद द्यायची, तू आम्हाला काय बोलायचं नाही, आडवं यायचं नाही. म्हणजे त्याच्यासाठी साहेबांनी सगळ्यांशी संघर्ष घेतला, त्याच्या घरातल्या लोकांशी संघर्ष घेतला, जाऊन घरात जाऊन त्याच्या गावी जाऊन भेटवलं. तो सुनील तटकरे, मला एक दिवस त्याचा फोन आला, तो अध्यक्ष असताना राष्ट्रवादीचा, बाफना साहेब तुम्हाला फोन, म्हणलं काय सुनील फोन केला, माझी आठवण कशी झाली? नाही तुम्ही पक्ष सोडणार आहे असंच आम्हाला कळलं, कृपा करून पक्ष सोडू नका, साहेबांचा संदेश आहे तुम्हाला. मी म्हटलं तू मला फोन करून सांगतोय हे, अरे साहेब आमच्या दैवत आहे, बस बस काय आता बोलायचं नाही.
साहेब आमचे दैवत आहे, मी त्याला सांगितलं. आणि आता सुनील काय म्हणतो, साहेब हुकुमशाही वागली, साहेब हुकुमशाहीने वागले. म्हणजे धन्य आहे. मला त्याचा तो दिसेल तिथं मी जाऊन पाया पडणार, बाबा तुझे पाय दे मला, मला तुझ्या पायावर डोकं ठेवायचं. इतकी इतकी पद्धत, अशी वागण्याची पद्धत, अशा पद्धतीने वागाल. छगन भुजबळ साहेबांच्या विरोधात मला बोलायचं नाही, छगन भुजबळ साहेबांवर मी फार प्रेम करतो. पण छगन भुजबळ साहेब गेले सोडून अजितदादाच्या मागे आणि त्यांनी पहिलं भाषण केलं. त्या भाषणात सांगितलं शरद पवारांचे विठ्ठल आहेत, पण ते बडवे सगळे होते ना, ते आम्हाला त्यांचं दर्शन घेऊन देत नाही. बडवे कोण? मी विचारात पडलो की बडवे कोण होते? आम्ही जेव्हा जेव्हा जायचो तेव्हा हेच मग बडवे उभे सगळे, आम्हाला साहेबांचं दर्शनच होत नव्हतं. छगन भुजबळ, अजितदादा, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ सगळे तिथे उभे साहेबांच्या समोर. बरं, आम्हाला म्हणता बघा, आमची तर महत्वाची चर्चा झाली. आ काय तुम्ही महत्वाची चर्चा साहेबांशी करत होता आणि काय महत्वाचा सल्ला तुम्हाला साहेब देत होते हे एकदा आम्हाला कळलं पाहिजे ना कार्यकर्त्यांना. तुम्ही आणि वर जाऊन तुम्ही बाहेर जाऊन सांगताय की तुम्ही बडवे उभे सगळे, म्हणजे बडवे आम्ही कधी आम्ही साहेबांपर्यंत पोहोचतच नव्हतो ना, आम्ही साहेबांकडे जातच नव्हतो ना. हा प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेलला मी तर खरबरीत पत्र लिहिलं. काय केलं? मी साहेबांना सांगितलं होतं नका करू खासदार याला, दहा दहा वर्ष केंद्रात मंत्री करून एक आमदार राष्ट्रवादीचा विदर्भात निवडून आला तुम्ही, काय ताकद तुम्हाला दिली, काय द्यायचं राहिले? तुम्हाला खासदारकीची उमेदवारी दिली, जवळ दीड लाख मतांनी तुमच्या मतदारसंघात तुम्ही पडता. साहेबांच्याकडे गेल्यानंतर राष्ट्रवादीच्या मेळाव्यात तो उशीरा नाही येणार, टायमावर नाही, घड्याळाचं चिन्ह जरी साहेबांनी घेतलंय तरी तो टायमावर येणार नाही. आला की साहेबांच्या शेजारी बसणार, दहा पंधरा मिनिटं झाली की त्याचं नाव पुकारणार, त्याला भाषण करणार, भाषण करून पुन्हा साहेबांशी काहीतरी बोलणार आणि सभा कार्यक्रम चालू असताना निघून जाणार, ही त्याची पद्धत. प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेलला म्हणणार तुझ्या मुंबईच्या मिळकती मोकळ्या झाल्या का सगळ्या ईडीने जप्त केलेल्या? त्याच्या मुंबईच्या मिळकतीत ईडीचं ऑफिस आहे आता. अशा पद्धतीने ही मंडळी वागली. किती स्वार्थ करावा, किती स्वार्थ साधावा, काय घेऊन जाणार वरती? सुप्रिया असे म्हणले की खुले खाली हात आहे, खाली हात जायचे, कशासाठी हा लोभ तुम्हाला? पण साहेब मला काहीतरी गडबड दिसते याच्यात.
काहीतरी गडबड दिसते. छगन भुजबळ तो जेलमधनं बाहेर आले आणि अजितदादा हे सगळे बसायचे आणि जेलमध्ये काय काय त्रास होतो हे त्यांनी सांगितलं जातो बहुतेक, म्हणून सगळ्यांनी गडबड केली. आठ दिवस आधी आमचे नरेंद्र मोदी म्हणाले, माननीय पंतप्रधान, वाल्हेरच्या सभेत एनसीपी म्हणजे नॅशनल करप्ट पार्टी, बँक घोटाळा, भूस्खलन घोटाळा, जमीन घोटाला, ये सब सत्तर हजार करोड़ का घोटाला है. ये मोदी की गारंटी है, छातीवर हात मारून सबको जेल में भेजेंगे. आठ दिवसापूर्वी भाषण केलं. आणि मोदी की गॅरंटी काय, तर आठव्या दिवशी लाईनीने शपथविधी. आणि माझा मित्र आहे भाजपचा आमदार किसन कथोरे मुरबाडचा, त्याला मी फोन केला वाढदिवसाचा अभिनंदन. तर म्हणलं मुरबाड सर किसन पन्नास पन्नास हजार निवडून येतो, तुला मंत्री करत नाही. त्यांनी साहेब काय शिव्या दिल्या असतील भाजपच्या त्याच्यात नाव सांगितलंय फारशे. तो म्हणला काय करणार, एकशे पाच आमदार आहेत आणि हे नऊ लोक शपथ घ्यायला गेले ना तर किरीट सोमय्या घरातनं बाहेर नाही, कुलूप लावून टाकलं त्यांनी, घरातच बसलो किरीट सोमय्या. सुनील तटकरे आणि अजितदादा शपथ घेत आहे. आता हे असं घडत असेल तर कसं होणार? नरेंद्र मोदींची गॅरंटी आता सुद्धा टीव्हीवर सारख्या जाहिरात येते, गॅरंटी, नरेंद्र मोदीची गॅरंटी. कशाची गॅरंटी? ते म्हणतात अबकी बार चारसो पार, अबकी बार चारसो पार नाही महबूब, तू आता भाषणात लक्षात ठेव, अबकी बार भाजप तडीपार, अबकी बार भाजप तडीपार. आणि तुम्ही लिहून ठेवा, हे तडीपारच होणार आहे. ज्या पद्धतीने वागले, ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने राजकारण करतात, घाणेरडी बरोबर ते. आमचा आमदार साहेबांना सांगितलं मी मी फक्त एवढंच म्हणलं त्याला की आपण विचार करू. नंतर तो गेला, गेल्यानंतर मी सहज कुठेतरी वाटतं की बापाला बाप न म्हणण्याची संस्कृती आली आहे, बापाला बाप न म्हणण्याची संस्कृती. बीजेपीच्या मेळाव्यात बोललो मी बाळा वेगळेच्या सत्कारात, आमदार दम देतो मग बापना साहेबांकडे पाहून घेईल. पण मी काय म्हणलो, आमदाराच्या विरुद्ध बोलू नये, अजित दादाच्या विरुद्ध, आमच्या नेता. अजित दादा तुमचा नेता कधी बोलू? आमदार तो लंगोटी लावत होता, रागवा फिरत होता, तेव्हापासून तर मी पाहतोय आम्ही त्याला, तुमचा नेता कसं काय झाला? पण कसा माज येतो, कशी मगरुरी येते त्याच्यातला प्रकार आहे. आम्ही दुर्लक्ष केलो, मी बोलत नाही. आज बोललो साहेबांच्याकडे आणि मेळाव्यात बोललो, हे बोलत नाही, बाहेर काही सांगत नाही. साहेब आपण आला, एक चैतन्य आलं तालुक्यात. आता सुरुवात झाली ही. लोणावळ्याला नारळ फुटला आणि लोणावळ्याला फुटलेला नारळ यश देऊन जातो. माझा अनुभव तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी पाहिलं ना आम्हाला चैतन्य येतं. मी तुमच्यापेक्षा सहा महिन्यांनी मोठा आहे साहेब. मी मोठ्या माणसं एकदा आम्ही म्हटलं मोठ्या माणसाचं ऐकत चला, तुम्ही ऐकलं नाही, प्रभूला दिलं ना, देऊ नका, ऐकलं नाही, असू द्या साहेब, गमतीचा भाग आहे, सोडून देऊ आपण. पण साहेब कॉलेज पासून आपण त्या वैशालीच्या कट्ट्यावर बसायचो, उडुपीच्या मद्रास कॅफेच्या तिथं बसायचो कट्ट्यावर. ठीक आहे, आता तो विषय नाही. मग तुमचा एक तुम्हाला सांगतो, मला फार आनंद आहे, फार आनंद म्हणजे अभिमान आहे सुप्रियाचा. एकुलती एक कन्या पहिल्यांदा राजकारणात राज्यसभेवर पाठवलं. साहेबांनी टिंगल मस्करी आम्ही करत होतो, तुला काय तिथं राज्यसभेत पवारांची लेक, पवारांची लेक. चार वेळा संसद रत्न, दोन वेळा संसद रत्न पुरस्कार आणि दोन वेळा महासंसद रत्न पुरस्कार. काय पवारांची लेक म्हणून दिले काय? काय तिथे भाषणं ऐका ना, युट्यूबवर भाषणं आता सुप्रियाची भाषणं लोकसभेतली ऐका आणि बाहेर ती आता प्रचाराच्या सभेला फिरते तिथलची ऐका. हसत हसत बोलते पण अशी चिरून टाकते. मखमली सुरीनी, मखमली सुरीनी कापते ती. तिचं कौतुक करावं तेवढं थोडा, मला तर फार अभिमान आहे तिचा. तसाच रोहित आहे आमचा, रोहित दादा अतिशय चांगला बोलतो. ही पोरं उत्तम काम करणारी, तरुण पोरं उत्तम काम करणारी तरुण पोरांची ही फळी आहे. मला असं वाटलं महबूब शेखला आणि धनंजय मुंडेला आणि मिटकरीलाच भाषण करता येतं का? त्यांच्यापेक्षा प्रभावी भाषण आमचा महबूब शेख करतो. उत्तम उत्तम फळी उभी राहिली. साहेब तुमचं हे सगळं तुमचं देणं आहे, सगळं तुमच्यामुळं ही सगळी पुण्य ही तुमची आहे साहेब. आणि तुमच्या पुण्यावर आमचं सगळं चाललेलं आहे. ही सगळी तरुण पिढी तयार झाली ना, ही सगळी तुमच्या पुण्यावर. आणि या पुढच्या काळात फार जोमाने चालेल. आमचा सर्व तालुका सत्तर टक्के तालुका, ऐंशी टक्के तालुका तुमच्या मागे उभा राहील एवढं सांगतो. तुमचं तुम्हाला दीर्घायुष्य, निरोगी दीर्घायुष्य लाभो.